शाळेतला ऑफ तास किंवा शाळेतला ऑफ पिरियड हा तुमच्या, माझ्या, आपल्या सर्वांच्या मनातला एक गोड कप्पा आहे. शाळेत असताना आपल्या नियमित तासाचे शिक्षक रजेवर असले की त्यांच्याऐवजी दुसरे शिक्षक तासावर यायचे आणि आपल्या आनंदाला अक्षरशः उधाण यायचं. त्यात जे शिक्षक होमवर्क चेक करणार आहेत किंवा परीक्षा घेणार आहेत त्यांचा तो तास ऑफ तास असला की जणू उंच माझा झोका अशी विद्यार्थ्यांची अवस्था व्हायची. मात्र चित्रकलेच्या किंवा पीटीच्या तासांच्या शिक्षकांचा तास ऑफ असेल आणि त्यांच्याऐवजी शाळेतील एकदम कडक म्हणजेच डेंजर टीचर आले की साऱ्या मुलांचा मूड क्षणात जायचा, साऱ्या जणांचा हिरमोड व्हायचा आणि वर्गाची अवस्था इतना सन्नाटा क्यों है भाई या शोलेतल्या डायलॉगसारखी व्हायची.
अर्थात ही शांतता किती वेळ टिकेल हे सांगता येत नाही. ते त्या ऑफ तासाला येणाऱ्या शिक्षकाच्या कौशल्यावर अवलंबून आहे. वर्गात ऑफ तासाला तुमचा अभ्यास करत बसा असं सांगून फक्त बसून राहणारे टीचर म्हणजेच मुलांना अप्रत्यक्षपणे रिलॅक्स होण्याची परवानगी देणारे टीचर.
त्यात ऑफ तासाला स्वतः मुलांना गोष्टी सांगून मंत्रमुग्ध करणारे टीचर हे उत्तम श्रोते घडवणारे शिक्षक आहेत असं माझं मत आहे. माझ्या भाग्याने मला असं बरेच शिक्षक लाभले ज्यांनी आम्हाला ऑफ तास म्हणजे मंतरलेला तास करून टाकला. खरं तर ऑफ तासाला पु ल देशपांडे, द मा मिरासदार, शंकर पाटील यांच्यासारख्या महान लेखकांना, वक्त्यांना त्यांच्या गोष्टीतून मुलांच्या भेटीला आणणारे शिक्षक हे खऱ्या अर्थाने विद्यार्थी घडवणारे शिक्षक आहेत असं मला वाटतं.
याच मांदियाळीतले दुसरे शिक्षक म्हणजेच ऑफ तासाला वर्गातील वेगवेगळ्या कलावंतांचा शोध घेणारे शिक्षक. काही शिक्षक ऑफ तासाला वर्गात कोणाला गोष्ट सांगता येते, कोणाला वाद्य वाजवता येते, कोणाला गाणं म्हणता येतं, चांगलं चित्र काढणारे कोण कोण आहेत यांचा त्याच्या हुशारीने बरोबर शोध घेतात. असे शिक्षक म्हणजेच हिऱ्याच्या खाणीतून हिरे शोधणारे शिक्षक आहेत असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही.
एक शिक्षक म्हणून मला काय वाटतं सांगू, की ऑफतास म्हणजे आपल्या शाळेतील मुलांची सायकॉलॉजी समजून घेण्याची शिक्षकांना मिळवलेली एक सुवर्ण संधी आहे. मला अजूनही आठवतं, दोन वर्षापूर्वी अकरावी कॉमर्सच्या वर्गात ऑफ तासाला मी काहीतरी वेगळं करायचं ठरवलं. मी मुलांना एक फुलस्केप कागद काढायला लावला आणि फळ्यावर दहा प्रश्न लिहिले. हे सगळे प्रश्न अभ्यासाशी रिलेटेड मुळीच नव्हते. तुमच्या आयुष्यातील अविस्मरणीय प्रसंग कोणता? तुमच्या घरातील वातावरण कसं आहे? तुमची आई किंवा वडील यात कडक कोण आहेत? आजपर्यंत तुम्हाला सर्वात आनंद कधी झाला? आजपर्यंत तुम्हाला सर्वात दुःख कधी झालं?
तुम्ही तुमच्या मनातल्या फिलिंग्ज कोणाला शेअर करता? मी मुलांना सांगितलं, बिंदास लिहा, तुमचं लिखाण गोपनीय राहील, मी कोणालाच तुमचं लिखाण दाखवणार नाही. आपल्याला नवल वाटेल, मुला मुलींनी जे काही लिहिलं ते खरोखर हार्ट टचिंग होतं. या साऱ्या लिखाणातून मी शिकलो, don't जज a book by its cover. कोणालाही फक्त चेहऱ्यावरून जज करू नका.
एक शिक्षक म्हणून मला असं वाटतं की ऑफ तास ही आम्हा शिक्षकांसाठी अंतरंगीचा मागोवा किंवा विद्यार्थी मानसशास्त्र अनुभवण्याची एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. मी एक पाहिलंय की ऑफ तासाला मुलांना अभ्यासापासून लांब घेऊन जाऊन जरा थोडा त्यांच्या मनात डोकावण्याचा प्रयत्न करणं हा खरा शिक्षणाचा ज्ञानरचनावाद आहे.
माझ्या शाळेतला ऑफ तास आजही मला आठवतो. माझ्या शाळेतला ऑफ तास आजही मला आठवतो. असंख्य आठवणी तो माझ्या मनात साठवतो.
आठवड्यातून दोन तीन तास आमचे ऑफ जायचे. आठवड्यातून दोन तीन तास आमचे ऑफ जायचे. ताणतणावातून ते बाहेर घेऊन यायचे.
गोष्टींच्या विश्वात आम्ही मुले जायचो. गोष्टींच्या विश्वात आम्ही मुले जायचो. कधी महापुरुष तर कधी मोठा सायंटिस्ट व्हायचो.
कधी गाण्याच्या तर कधी स्पेलिंगच्या भेंड्या, कधी गाण्याच्या तर कधी स्पेलिंगच्या भेंड्या, कधी सुदामा तर कधी कृष्ण आणि पेंद्या.
गणित इंग्लिशचे तास ऑफ तास जायचे. गणित इंग्लिशचे तास कधी ऑफ तास जायचे. आमचे सर आम्हाला ग्राउंडवर न्यायचे.
शाळेतले ऑफ तास आम्हाला खूप काही शिकवून गेले. शाळेतले ऑफ तास आम्हाला खूप काही शिकवून गेले. एक खरं सांगू, त्यांनीच आम्हाला मोठे केले.